मिरज तालुक्यातील सलगरे गावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला महाराष्ट्र शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रा स्थळ योजना अंतर्गत ब वर्गाचा दर्जा दिला आहे. राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा केल्यामुळे सलगरे गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच या ठिकाणी फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सलगरे गावचे सरपंच तानाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी श्री सिद्धेश्वर मंदिराचा मोठ्या प्रमाणावर विकास झाला आहे.
आज सलगर गावाच्या इतिहासामध्ये एक सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखं काम या ठिकाणी झालेलं आहे. सलगर गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर, या सिद्धेश्वर देवाचा तीर्थक्षेत्र क्रममधून ब मध्ये समावेश झालेला आहे. त्याचं नुकतंच परिपत्रक आज या ठिकाणी मिळालं. पहिल्यांदा सलगर गावच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं तसेच सलगर गावच्या ग्रामस्थांच्या किंबहुना मिरज तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही सिद्धेश्वराचे भक्तगण आहेत या सर्वांच्या वतीनं या सांगली जिल्ह्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेबांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. त्याचं कारण असं आहे की एवढं मोठं काम या ठिकाणी आमच्या सलगर गावामध्ये झालेलं आहे ना, खरोखरच म्हणजे सलगर गावाला एक आगळं वेगळं या सिद्धेश्वर मंदिराच्या निमित्तानं, या ब दर्जाच्या निमित्तानं एक आगळं वेगळं स्थान निर्माण होणार आहे. या ठिकाणी 5 कोटीचा निधीसुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी मिळेल. तसंच या मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी एक फार मोठं दगडी बांधकाम होऊन सर्व सोयीयुक्त असं मंदिर या ठिकाणी निर्माण भविष्यकाळामध्ये होणार आहे. म्हणून आज या ठिकाणी सलगरगावच्या ग्रामदैवाचं जे तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश झाल्यामुळं गावामधील सर्वच भक्तगणांनी किंवा ग्रामस्थांनी या ठिकाणी फटाकडे उडवून त्याचबरोबर साखर वाटून या ठिकाणी आनंद व्यक्त केलेला आहे. पुन्हा एकदा मी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ यांना मनापासून त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी ज्या पद्धतीने तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.